अणुबॉम्बवरून भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. अण्वस्त्राबाबत जगभरात एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारण म्हणजे काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेला हल्ला आणि त्यात गेलेल्या भारताच्या निष्पाप लोकांचा जीव. त्यामुळे सध्या परती प्रत्येक भारतीयांच्या मनात पाकिस्तानला धडा शिकवा अशी संतापाची भावना आहे. अण्वस्त्राबाबत पाकिस्तानच्या अनेक नेत्यांकडून बेजबाबदार विधाने करण्यात येत आहेत. आम्ही काय आमचे अणुबॉम्ब शो ऑफसाठी नाही ठेवलेत. भारताने हल्ला केला तर आम्ही त्याच ताकदीने प्रत्युत्तर देण्यास सक्षम आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आता एका बाजूला काही युद्धांची खुमखुमी असलेले पाकिस्तानी अधिकारी आणि सैनिक त्या पेटत्या अग्निकुंडामध्ये तेलोतयाचं काम करत असले तरी ज्यांना त्यांच्या देशाची रियालिटी माहिती आहे त्यांनी मात्र भारताच्या भ्याअंदेशासुद्धा सोडलेला आहे आणि अनेकांनी कायद्यात राहणं पसंत केलेलं आहे. पण ज्या अणुबॉम्बच्या जीवावर पाकिस्तान उडतंय ते अणुबॉम्ब खरंच पाकिस्तानला वापरण्यात येऊ शकतात का? अणुबॉम्बने हल्ला करायचा की नाही हे नेमकं कोण ठरवतं? अणुबॉम्बची किंमत किती असते? ते कुठे असतात? पाकिस्तानचे अणुबॉम्ब कुठे आहेत आणि त्यांच्या टार्गेटवर भारतातली कोणती शहरे येऊ शकतात? का पाकिस्तानला भारतावर हल्ला करणं जन्मतः अद्दल ठरू शकतं का? पाकिस्तानने अणुबॉम्बच्या जीवावर भारताला आव्हान देऊ नये. सगळं सविस्तर जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता जे भारत पाकिस्तान युद्ध युद्धाचं वातावरण निर्माण झालंय तर त्या बाबतीतच आपण का थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर दुसऱ्या महायुद्धादरम्यान अमेरिकेनं जपानमधील नागासाकी आणि हिरोशिमावर लिटल बॉय आणि फॅटमॅन नावाचे दोन अणुबॉम्ब टाकले. यामुळे जपानला हजारो कोटीचं नुकसान सहन करावं लागलं. आज जगभरातील देश अण्वस्त्रांच्या देखभालीवर एक्क्याण्णव पॉईंट चार अब्ज डॉलर खर्च करत आहे. जर आपण प्रति सेकंदाच्या आधारावर पाहिलं तर त्याचा हिशोब अठ्ठावीस पॉ अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव डॉलर्स म्हणजेच दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव डॉलर्स प्रत्येक देश अनुभवण्यासाठी त खर्च करत आहे. तर ह्या हे जर आपल्या भारतीय रुपयांमध्ये बघितलं तर अडीच लाख पा रुपये प्रति सेकंद खर्च कर खर्च करत आहोत. खरं सांगायचं तर जगभरातील शंभरहून अधिक देशांच्या जी डी पी यापेक्षाही कमी आहे. पाकिस्तानकडे जितके अणुबॉम्ब आहेत त्याची किंमत चव्वेचाळीस पॉईंट पाच अब्ज डॉलर इतकी असल्याचं सांगितलं जातंय. तर त्यांनी ते अणुबॉम्ब कोणाला विकले तर त्यांच्यावरील सगळं कर्ज एका फटक्यात मिटू शकतं. कारण पाकिस्तानवर सगळ्या देशांचं मिळून तीन हजार कोटी डॉलरच्या आसपास कर्ज आहे. पण खुमखुमी असलेला देश बुडाला तरी चालेल, आपण भारताला धाक धाकात ठेवण्यासाठी आपल्याकडे अनुभव अणुबॉम्ब ठेवायचे या मताची लोकं पाकिस्तानात माजत चालली आहे. असो, भारताचा विचार केला तर भारताकडे अग्निशौर्य, प्रलय आणि ब्रह्मोस्त्रसारखी क्षेपणास्त्र आहेत. यातून शत्रू देशावर अणुहल्ला केला जाऊ शकतो. भारताकडे समुद्र, हवा आणि जमीन या तिन्ही ठिकाणावरून अणुहल्ला करण्याची क्षमता आहे. त्याला न्यूक्लिअर ट्रायड म्हणतात. पण मानवी जातीप्रती संवेदनशील असल्याने आम्ही कधीही कोणत्याही देशावर प्रथम अणुहल्ला करणार नाही हे धोरण भारताने स्वीकारलेले आहे. पण तरीही पाकिस्तानने काही कांड केलं तर त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल असेही भारताने स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, झाला भांडणाचा मुद्दा. पण अणुहल्ला जितका म्हणायला सोपा तितका वाटत नाही सोपा. तर अण्वस्त्रेचा घातक परिणाम वर्षानुवर्ष जपान भोगतोय. त्याची अख्खी पुढची पिढी त्याच्या यातना सोसत गेलेली आहे. तर मित्रांनो, अगदी जुन्यापासून या अणुबॉम्बची हिस्ट्री सांगायची झाली तर एकोणीसशे सत्तावन्नच्या न्यू मेक्सिकोमध्ये एका विमानातून चुकून अणुबॉम्ब पडला, पण कोणताही अणुस्फोट झाला नाही आणि विनाश झाला. एकोणीसशे अठ्ठावन्न दक्षिण कॅरोलिनामध्ये बी सत्तेचाळीस लढाऊ विमानातून अणुबॉम्ब टाकल्यात टाकण्यात आला, पण सुदैवानं क्षेपणास्त्रात बसवलेला अणुबॉम्ब विमानातच राहिलं. एकोणीसशे एकसष्टमध्ये कॅलिफोर्नियामध्ये दोन अणुबॉम्ब वाहून नेणारे बी बावन्न विमान कोसळलं. एकोणीसशे पासष्ट अमेरिकेहून विमानवाहू जहाजावरून उड्डाण करणाऱ्या विमानातून समुद्रात एक अणुबॉम्ब पडला आणि तो आजपर्यंत सापडलेला नाहीये. शीतयुद्धाच्या वेळी जगात अणुबॉम्बची संख्या साठ हजाराच्या जवळपास पोहोचली होती. अण्वस्त्रे नष्ट करण्यासाठी अण्वस्त्र निशस्त्रीकरण कार्यक्रम सुरू करण्यात आलेला होता. फक्त दक्षिण आफ्रिकेने सर्व अण्वस्त्रे नष्ट करून स्वतःला अण्वस्त्रापासून मुक्त केलेलं आहे. ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकी या जपानी शहरांवर अण अणुवाहकांना हल्ला केला होता. तेव्हा एक पूर्णांक पंच प पंचवीस लाख ते दोन पूर्णांक पंचवीस लाख लोकांचा मृत्यू झाला होता. पण हा विनाश तेवढ्यावर थांबला नाही. जपान शहर गेल्या पन्नास वर्षापासून अधिक काळ अणुहल्ल्याचे विनाशकारी परिणाम सहन करत आहेत. सध्याचा विचार केला तर Stockholm International Peace Research Institute दोन हजार चोवीसच्या अंदाजानुसार जगातील नऊ देशांकडे बारा हजारहून अधिक अण्वस्त्र आहेत. रशिया, अमेरिका, चीन, फ्रान्स, ब्रिटन, भारत, पाकिस्तान, इस्रायल आणि उत्तर कोरिया. यापैकी रशियाकडे अठ्ठावीसशे पंधरा आणि अमेरिकेले एक अमेरिकेकडे एकोणीसशे अठ्ठावीस अणुबॉम्ब आहेत. चीनकडे चारशे दहा तर फ्रान्सकडे दोनशे नव्वद, ब्रिटनकडे दोनशे पंचवीस तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर आणि भारताकडे एकशे बहात्तर अणुवस्त्र आहेत. उत्तर कोरियाकडे कमीत कमी तीस अणुबॉम्ब आहेत. सध्या जो देश पहिला आपल्याला डिवचतोय त्या पाकिस्तानचे अण्वस्त्र कुठे आहेत? तर पाकिस्तानची एफ सहा सारखी लढाऊ विमाने सरगोधा मुशफ हवाई हवाई तळ आणि शाहबाज हवाई तळावर तैनात आहेत. त्यांची अण्वस्त्रे सरगोधा वेपन स्टोरेज कॉम्प्लेक्समध्ये ठेवली जातात. हे ठिकाण जिथे अणुबॉम्ब डागले जातात त्या ठिकाणापासून दहा किलोमीटर अंतरावर असल्याचं म्हटलं जातंय. पाकिस्तानाकडे अब्दाली, शाहीन, गोरी हात शाहीन क्षेपणास्त्र आहेत. पाकिस्तानमध्ये पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय क्रमानं प्राधिकरण अणुबॉम्ब हल्ल्याचा निर्णय घेऊ शकतात. पण हे झालं त्यांच्या पर्सनल. आता हे समजून घेऊ की अण्वस्त्र टाकण्याचा निर्णय कोण घेतं. तर कोणत्याही देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान थेट अणु अणुहल्ल्याचे आदेश देत नाही. पण त्या त्या देशातील अशा प्रमुख नेत्यांकडे अणुबॉम्बच्या हल्ल्याचा एक स्मार्ट कोड असतो, ज्याशिवाय अणुबॉम्ब टाकता येत नाही. अणुबॉम्ब हल्ल्याचे प्रत्यक्ष काम अनुक्रमाच्या शेवटच्या स्तरावरील टीमकडून केलं जातं. ही टीम अणुवस्त्रांनी सुसज्ज अशी क्षेत्र डागण्यासाठी ओळखली जाते. अणुबॉम्ब हल्ला करण्याचा निर्णय कोणत्याही देशाचे पंतप्रधान हे Cabinet Committee on Security, N S A, Chief of Defence Staff या उच्च संस्था आणि व्यक्तीच्या सल्ल्यानुसार घेतात. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांकडे एक अणु फुटबॉल आहे आणि रशियन राष्ट्राध्यक्षांकडे एक ब्रीफकेस आहे, ज्यामध्ये युद्ध योजना, अणुक्षेपणास्त्र आणि त्यांच्या लक्ष्याची संपूर्ण माहिती आहे असं सांगितलं जातं. आता एका अणुबॉम्बची किंमत किती असते ते समजून घेऊ. तर फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अहवालानुसार अमेरिकेच्या अणुबॉम्ब बी एकसष्ट बारा एस हा खूपच प्राणघातक मानला जातो. त्याचा वॉरहेडची म्हणजे अणुबॉम्बची किंमत अठ्ठावीस दशलक्ष डॉलर्स होती. पण जर आपण क्षेपणास्त्र लागण्यासाठी वापरले जाणारे लढाऊ विमान, लॉन्चिंग पॅड आणि त्यांची देखभाल खर्च याचा समावेश केला तर एका अण्वस्त्राची किंमत सत्तावीस कोटी डॉलर्स इतकी आहे. म्हणजे एका अणुबॉम्बची किंमत सुमारे तेवीसशे कोटी रुपये आहे. भारताने लष्करी कारवाई करण्याआधी सुरुवातीला फक्त डिप्लोमॅटिक स्ट्राईक केला. म्हणजे पाणी बंद करणं असो, त्यांचे यूट्यूब चॅनल बंद करणे असो, त्यानेच पाकिस्तानचे धाबेधन आणले. सिंधू जलकरार स्थगित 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 केल्यामुळे भारत पाकिस्तान गडबडला, अस्वस्थ झाला. आता तर मोदींनी आर्मीला खुली छूट दिल्याचं म्हटलं जात आहे. विचार करा पाकिस्तानची काय हालत झाली असेल. पण तरीही पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा अशरफ यांच्यापासून ते पाकिस्तानचे रेल्वे मंत्री युद्धाची धमकी देत आहेत. यांच्याकडे अनुभव आहे, त्याचा आम्ही वापर करू शकतो असे इशारे देत आहेत. पाकिस्तानने सीमेवर सैन्याची संख्या वाढवली आहे. भारताच्या जवळ असणाऱ्या एअरबेसेसवर पाकिस्तानी फायटर विमानांच्या हालचाली वाढलेल्या आहेत. पाकिस्तानच्या आकाशात फायटर विमानांचा सराव सुरू आहे. दुसऱ्या बाजूला भारत शांतपणे आपल्यावर जे जे करायचंय ते करतोय. पाकिस्तानकडून वारंवार युद्धाची भाषा, धमकी दिली जात आहे.
तरी पण पाकिस्तानला भारताच्या शक्तीबद्दल पूर्ण कल्पना आहे. भारताची फक्त तीन मिसाईलच पाकिस्तानचा खेळ बिघडवण्यासाठी पुरेशी आहे. आता याबद्दल जाणून घेऊयात. पहिला आहे ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज मिसाईल. हे सुपरसॉनिक क्रूज मिसाईल हे प्रकारात मोडत असेल तरी त्याची रेंज दोनशे नव्वद ते सातशे किलोमीटर असून वजन तीन हजार किलोग्रॅम इतकं आहे. ते जमीन, समुद्र, हवा आणि पाणीबुडी अशा प्लॅटफॉर्मवरून लॉन्च केलं जाऊ शकतं. याची स्पेशल गोष्ट म्हणजे हे रडारपासून बचाव करण्यासाठी तीन चार मीटर उंचीवरून उड्डाण करत आणि उड्डाण अवस्थेमध्ये दिशा बदलण्याची क्षमता ठेवतं. अमृतसरपासून लाहोरपर्यंत अंतर फक्त पंचावन्न किलोमीटर आहे. या ब्रह्मोसची गती लक्षात घेता क्षेपणास्त्र बावन्न बहात्तर सेकंदापेक्षा कमी वेळात लाहोरला टार्गेट करू शकतं. पण ब्रह्मोस पाच मिनिटांमध्ये इस्लामाबाद शहरापर्यंत धडकू शकतं. कराचीला जायला त्याला लय तर लय पाच ते सहा मिनिटं लागतात. ब्रह्मोस्त्र हे भारत ते रशियन संयुक्तपणे मिळून विकसित केलेलं जगातलं सर्वात वेगवान क्षेपणास्त्र आहे. हे मिसाईल भारतीय सैन्य, न नौदल आणि एअरफोर्समध्ये वापरत आहे. ब्रह्मोस्त्र नावाचं नव्या आवृत्तीत त्याची रेंज पंधराशे किलोमीटरपर्यंत वाढवता येऊ शकते. त्यानंतर पुढचं आहे शौर्य मिसाईल. हे क्वासी बॅलिस्टिक मिसाईल प्रकारात मोडतं आणि याची रेंज सातशे ते एकोणीसशे किलोमीटर असून वजन सहाशे क्विंटल पूर्णांक दोन टन इतकं आहे. त्यांच्या हायपरसॉनिक गतीमुळे ते रडारला चकवा देऊन अचूक वार करू शकतं. यामुळे पाकिस्तानाचं लाहोर पाकिस्तानाचं लाहोर वीस ते तीस सेकंदात, इस्लामाबाद आणि तीन ते चार मिनिटात कराची चार ते पाच मिनिटात उद्ध्वस्त होऊ शकतं. शौर्य एक सामरिक मिसाईल आहे. युद्धाच्या मैदानात तात्काळ तैनातीसाठी हे मिसाईल डिझाईन करण्यात आलं आहे. याची हायपरसॉनिक गती आणि मोबाईल लॉन्चर क्षमता पाहता पाकच्या एअर डिफेन्ससाठी हे मिसाईल अत्यंत धोकादायक आहे. तिसरं आहे प्लर प्रलय बॅलिस्टिक मिसाईल. हे सुद्धा सामरिक शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल प्रकारात मोडतं. याची रेंज दीडशे ते पाचशे किलोमीटर असून गती मॅकपेक्षा अधिक आहे. हायपरसॉनिक मिसाईल असून हे पाकिस्तानचे तिन्ही टॉप शहर तीस सेकंदात ते तीन मिनिटाच्या आत उद्ध्वस्त करू शकतं. प्रलय मिसाईल खास करून भारत पाकिस्तान सीमा एल ओ सी आणि भारत चीन सीमा एल ओ सीवर तैनातीसाठी विकसित करण्यात आलेलं आहे. हायपरसॉनिक गती आणि एम आर I V टेक्निकलमुळे हे मिसाईल एकाच वेळी अनेक लक्ष्यांना टार्गेट करू शकतं. भारत सध्या लष्करी खर्चामध्ये जगात पाचव्या स्थानी आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारताने वन पॉईंट सिक्स पर्सेंट खर्च वाढून शहाऐंशी पॉईंट एक टक्क्यावर अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवला. यातूनच तुम्ही जर पाकिस्तानच्या अणुहल्ल्याला कसं उत्तर देऊ शकतो याचा अंदाजा तुम्ही लावू शकता. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती जरा तरी तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्की द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.